बघू शकता इथं मी शापू दोन पाण्याने मस्तपैकी धुवून घेतली आहे. तर इथं डाळ घेतली आहे मटकीची. तर ही थोडासा कांदा आणि लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतली आणि शेंगदाणे. तर आता चला आपण गॅस पेटवून घेऊ. त्याच्यावर कढई ठेवली आहे. तर शेपूची भाजी खाण्यासाठी मस्त असते, पौष्टिक. तर थोडंसं तेल टाकलं आहे मी दोन पळ्या. तेल टाकल्या, तेल गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला जिरं. जिरं आणि मोहरी टाकायची थोडीशी. याला मस्तपैकी असं लालसर भाजायचं. भाज तर कढई हलत होते त्यामुळं ॲडजस्ट केली जरा. तर याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी मी आता. तर बघा आता कांदा ॲड कर केला याच्यामध्ये. कांदा आपल्याला चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा. तर हळद टाकायची थोडीशी. तर हळ हळद मिक्स केली आता मस्तपैकी. हळद भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला टाकायचं हिरवी मिरची कुटून घेतली आहे, लसूण आणि हिरवी मिरची. तर याला पण चांगलं मस्तपैकी भाजून घ्यायचं. भाजून घेतल्याच्या नंतर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे शापू. चांगलं धुवून घेतले आहे मी दोन पाण्याने. तर शापू ॲड केली आहे आता चांगलं मस्तपैकी याला. तर डाळ टाकायची याच्यामध्ये मटकीची. अर्धा तास भिजाय घालायची मटकीची डाळ पाण्यात. तर मी धुवून ठेवली होती. आणि नमक टाकायचं दोन चमचे. तर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. दोन पेंड्या होत्या शापूच्या, त्याच्यामुळं कढई गच भरल्यामुळं. तर पाच पाच मिनटं ताट झाकून घ्यायचं चांगलं मस्तपैकी. तर बघू शकता आता कमी झाली भाजी. ताट झाकल्याच्या नंतर सुटसुटीत होते आणि शिजते पण पटकीने. तर त्याच्यामध्ये मी टाकते आता शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं तेल टाकणार आहे मी याच्यामध्ये, जेणेकरून सुटसुटीत भाजी होते. तर एक पळी मी तेल टाकणार आहे आता याच्यामध्ये आणि पाच मिनटं ताट झाकणार आहे याच्यामध्ये. आता शिजतच आली आपली भाजी. तर चला उघडून पाहू. तर बघू शकता मस्तपैकी सुटसुटीत भाजी झाली आहे शापूची. तर गावरान पद्धतीने बनवली आहे शापूची भाजी, तर तुम्ही पण ट्राय करा.
आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर कशी वाटली तुम्हाला शेपूची भाजी मी बनवलेली? न तर बघू शकता इथं मी ताटामध्ये घेतली, कशी मस्तपैकी झाली भाजी सुटसुटीत. तर माझ्या पद्धतीने मी बनवली आहे, तुमच्या पद्धतीने कसं बनवता? तर चला चपाती आणि शेपूची भाजी कशी वाटली रेसिपी? चला बाय.